शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत Vegetable Bio Kit ह्या बॅक्टेरियल किटच्या बद्दल थोडीशी माहिती. तर हे आहे Vegetable Bio Kit, Crever Biocare या कंपनीचं शंभर टक्के सेल काउंट असलेलं Vegetable Bio Kit. तर आपण हे बॉक्स आप आज आपण ओपन करून पाहूयात, यामध्ये आपण काय काय आपल्याला भेटणार आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम एक लिटरमध्ये त्यामध्ये liquid N P K consortia, त्यामध्ये त्यानंतर ॲझोटोबॅक्टर, बॅसिलस हे आपल्याला यामध्ये एक लिटरच्या बॉटलमध्ये आपल्याला भेटणार आहेत. त्यानंतर आपलं त्यामध्ये दुसरं येतं, त्यामध्ये रूट केअर. हे रूट केअर आहे. रूट केअर म्हणजे यामध्ये आपल्या मुळांची, पांढऱ्या मुळांची चांगली वाढ, त्यानंतर जी अन्नद्रव्य आपण ज्या जमिनीत आपण झाडाला देणार आहोत, पाण्यात देणार आहोत, त्याचं झाडापर्यंत घेऊन जायचं काम हे मुळांद्वारे चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत डिकम्पोजर सी पी. यामध्ये एक डिकम्पोजर म्हणून एक घटक येत आहे. त्यानंतर नेमेटोडसाठी नेमेटो केअर, नेमेटोफ्रेम. तर ह्या पद्धतीने आपल्याला असे यामध्ये चार प्रोडक्ट आणि त्यानंतर शेवटचा एक त्यामध्ये एक घटक येतो, तो म्हणजे फेरस, झिंक आणि सल्फर आणि सिलिका यांचे सोल्युबलायझिंग आणि मोबिलायझिंग बॅक्टेरिया यामध्ये समाविष्ट केलेले आहे. असं bio biokit, vegetable biokit असं आपल्याला आपल्या दुकानामध्ये अवेलेबल आहे. याचा वापर आपण टोमॅटो, मिरची जे भाजीपाला पिकं आहेत अशा पिकांमध्ये आपण याचा वापर सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे टोमॅटो पिकामध्ये लागवडीनंतर एक चार ते पाच दिवसानंतर आणि बाकीच्या जे आपण काकडी घेणार आहोत, भाजीपालाची पिकं घेणार आहोत, या पिकांमध्ये आपण लागवडीनंतर किंवा पेरणीनंतर, उगवणीनंतर चार ते पाच दिवसानंतर याचा आपण उपयोग करू शकतो. त्याचप्रमाणे जे टोमॅटो आणि काकडी हे जे पीक आहे या पिकांमध्ये आपण याचा दोन वेळा वापर करू शकतो. एक सुरुवातीला लागवडीनंतर पाच ते सहा दिवसांनी आणि त्यानंतर एक लागवडीनंतर साधारणपणे ज्यावेळेस आपली हार्वेस्टिंग चालू होते साठ ते सत्तर दिवसाच्या दरम्यान आपण याचा एकदा परत सेकंड ॲप्लिकेशन आपण याचं घेणार आहोत. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपण आपल्या इंस्टाग्राम पेजला म्हणजे संत कृपा कृषी सेवा केंद्र या पेजला फॉलो करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी पेजला फॉलो करून ज्या व्हिडिओ आहेत त्यांना लाईक करा. धन्यवाद.